कार्यकर्त्यांना भेटायची माझी हिंमत.
पक्षाने तुमच्यासाठी दुसरा विचार केला म्हणजे त्यांनी पूर्ण धीर दिलाय का तुम्हाला?
नाही, मी जेव्हा आम्ही पक्षात काम केलं तेव्हा काहीच दूरपर्यंत नव्हतं.
भाऊ इकडे बघा.
मला असं वाटतं की शेवटी जीवन चलने का है, चलते रहो सुबह और शाम.
काय यार, कोण आहे हा? अरे काय फालतूगिरी आहे बेंच.
चालायचं आहे, काम करायचं आहे.
अरे हे बघ ना काय आहे.
मी उत्तम प्लॅनिंग त्या संदर्भामध्ये निश्चित करेन आणि जास्तीत जास्त काम कसं करता येईल या दृष्टीने नियोजन करेन.
असं नाही चालत ना पाहिजे, दुसऱ्याला प्रॉब्लेम होतो.
पण मंत्रिपद निमित्त असू शकते, त्यासाठी चांगलं काम करण्याचं.
सर समोर, सर समोर. नाही, मंत्रीपद हे साधन आहे, साध्य नाही. मी पंधरा वर्ष मंत्री नव्हतो, आमदार होतो, पण मी संसदीय आयुधांचा किती उपयोग केला.
पकडा. याचा सोडून पकडू.
मला वाटतं की आपल्याला काम करण्यासाठी संसदीय आयुधांचाही उपयोग करता येईल.
जी दाबला.
सभेमध्ये विधेयकावर बोलता येईल आणि तेव्हा मात्र जनतेचे प्रश्न मतदारसंघापुरते मर्यादित जे काही प्रश्न आहे, जिल्ह्यापुरते मर्यादित आहे, शेतकरी, वंचित, शोषितांचे प्रश्न आहे, विदर्भाचे प्रश्न आहे, ते चांगल्या पद्धतीने मांडतात.
सर, पक्ष कोणती जबाबदारी देईल असं वाटतं आपल्याला? पक्ष कोणती जबाबदारी देईल?
नाही, हे मला अजून मला माहित नाही.
अपेक्षा काय आहे तुम्हाला?
चर्चा झाली आहे का?
काय अपेक्षा आहे?
मला मी अपेक्षा घेऊन कधी आयुष्यात काम नाही केलं.
तुम्ही देवेंद्र फडणवीसला भेटले का? फडणवीस साहेबांना भेटले का?
नाही, माझी भेट होईल, बावनकुळेंची आज भेट आहे, भेट होईल, पण ते त्याच्यासाठी काय पद नाही म्हणून भेटायला जायचं हा माझा स्वभाव नाही आहे. माझा स्वभाव पदासाठी काम करण्याचा कधीही नव्हता. मी प्रदेश अध्यक्ष असताना पुन्हा दुसऱ्यांदा व्हावं म्हणून कधी गेलो नाही कोणाच्या दारात, आणि मी दारात जाती नाही.
अनेक ज्येष्ठ मंत्री नाराज आहेत त्यात.
सर्व नाराजी जी आहे ती तात्पुरती असते, तकलादू असते. मला असं वाटतं की ही नाराजी त्या त्या पक्षाचे नेते निश्चितपणे संवादातून समाधानाकडे जात दूर करतील.
भुजबळ साहेबांचे समाधान करू शकतील असं वाटतंय का?
हा, मला वाटतं की अजितदादा त्यांच्यासोबत जेव्हा चर्चा करतील तेव्हा निश्चितपणे समाधान होईल, हा माझा व्यक्तिगत विश्वास आहे.
भाऊ, अनुसूचित जाती जमाती बजेटमधला वाटा कायदा होईल का सर?
पक्षाकडून आतापर्यंत कोणी कोणी
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ,
नाही, म्हणजे राज्यामध्ये
द्या.
हो.
अनुसूचित जाती जमातीला आपण देतोच, म्हणजे साधारणतः नाईन पॉईंट सिक्स पर्सेंट किंवा एट पर्सेंट आपण आदिवासी बांधवांना देतो.
सोडून द्या.
अकरा टक्क्यापेक्षा जास्त निधी आपण राज्यामध्ये अनुसूचित जाती बांधवांना देतो.
सर.
फक्त पैसे हा विषय नसून प्रत्येक पैशाचा उपयोग हा या दोन अनुसूचित जाती जमातीच्या शेवटच्या व्यक्तीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी याचं नियोजन योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. जो मला आठवतं की मी अर्थमंत्री असताना आम्ही पेसा गावातील साधारणतः दोन हजार आठशे पंच्याऐंशी गावांना थेट पाच टक्के निधी दिला, किंवा देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आम्ही पाच टक्के नामांकित शाळांमध्ये प्रवेश दिला, किंवा तुम्हाला आठवत असेल ज्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही त्यांना एक रकमी मदत वर्षाला केल्या जायची. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढे जावं लागतं. आता भविष्यात कदाचित आदिवासी बांधवांसाठी, तरुण तरुणींसाठी आपल्याला स्वतंत्र एम I D C करून त्यांना रोजगारक्षम कसं करता येईल या दृष्टीने आपल्याला काम करावं लागेल. तर या साऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ते मला विश्वास आहे की आमचं सरकार टप्प्याटप्प्याने करेल. पंच्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा राष्ट्रपती या आमच्या आदिवासी भगिनी दिदी द्रौपदी मुर्मू झाल्या आहेत. तर माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अनुसूचित जाती असेल किंवा जमाती यांना मुख्य प्रवाहात आणणं गरजेचं आहे. तोपर्यंत आमचा देश प्रगतीच्या पथावर वेगाने पुढे जाऊ शकतो.
वन खातं वन खातं.
काय?
चला चला चला. Thank you.